मला काढून ठेवा तर. घे बरं, हा घे. ठेवून देऊ. ते तुझी म्हणून आली मी बाई शालिका शालिका. अहो बाई ठेवून देऊ ये. बर बर बर. आणि बाई मी घरात बसा तू बाहेर खेळा जा. हा हा, त्या आवडी साडी बाई तुला आवडतो केव कलर? हा हा, बर ठेवून देते आता. हा? गेली.
गेली लाईट गेली दादा आता.
गेली नाहीत गेली, <laughs> नाहीत गेली. काढूच बाई ते.
लय जबरदस्त ते ते दातले आणि दार त्याच्यावाले.
असं धरलं हे काय दात लगे घुसले त्याच्यात. यावर चांगलं मांस धरलं होतं त्यानं, असं वरून वरून केलं तर त्यानं लगे. दाद्या काही लाज वाटते का तुला? हा नाही तुला काही लाज वाटते का? घेऊन बरं ते बॅकी पाडून बोकांडी तीन बाकी त्या ते मुडकत मोडून त्याचं.
दाद्या बाजूला होय.
आज इतका मुतणार आहे हो आणि त्याने उठणारच नाही झोपातून.
कसं काय?
लय बाहेर जाणं बाहेर येणं, आज जाणं बाहेर येणं, आज जाणं बाहेर येणं.
ते गेट लावून घेतलं का त्याला बाहेर जाऊन द्यायचं, उघडं ठेवायचं घर.
लय बाहेर त्याने इतकं आत बाहेर केलं, इतकं आत लगे विचारच नाही.
गेट लावून घ्यायचं फक्त. बाहेर जायचं का तुला? कुठं जायचं?
पाण्यात भिजव म्हणे मला, त्याला जसं भिजवलं तर मन म्हणे भिजू दे म्हणे मला पाण्यात.
हा.
हा मला भिजू दे म्हणे पाण्यात.
पाहते काय करू आलं ते दाद्या पाहिला का?
काय करू राहिला?
<laughs>
काय करू राहिला? अरे देवा, काय करू राहिला असं ते?
काय करू आला दाद्या? पाय पडू आला का? पाय पडू आला? हा ते नानीला धाव बरं. हे काम कर म्हणा, म्हण तिला. हा नानीला धाव. अय राखण ठेवेल तुला तर राखण.
ते म्हणलं मी जाते काय कोणाकडे तुमच्या आणि तुम्ही आता जाऊन ते म्हणलं तुम्ही आता भेटून पप्प्या चप्प्या घेऊन किस गिस करून मग देऊ तुला.
राखण ठेवेल तुझ्याकडे राखण तुला.
थांब आता एकदा तो बी माय मधातच येत येत दम दाखव आता येऊ.
तेवढंच काम आहे ना, काय काम आहे मग?
दादा थंडीच पाणी नको पिऊ, तुला सर्दी होईल.
थंडी राहू काय राहू त्याला पाणी प्यायचं राहतच.
बस का, बस का बाई, कधी अजून दमली असेल चक्रा मारून.
चालली तिची गाडी.
दादा तो आता असं डस करतो की डसू नको, असं डसला तू त्याला मग तू घेता मला.
हा
तुला डसला ना दादा मला.
ते काय म्हणून काय असं म्हणलं?
तुला डसला ना बाई, किती डसला तू? आई बाई ते मग घेऊन ग.
काय काय?
हा ना रोड राहिला.
आ.
धर दादा, ये घे. ये घे दादा.
चिमण्या बापाचा फोन लागतो दिसत नाही. फोन लावा ना हो. चिमण्या लायचा नाही तर दिसत नाही दिवस कुठे होते.
ए!
लावा ना फोन. रोड राहिले.
आवरत नाही अजून?
तुम्हाला पाय लावायचंय ना.
हा.
माझ्याकडून नाही आवरा ना, मग लावा तुम्ही.
4 घंटे झाले ना.
नाही ना, माझ्याकडून आवरा नाही. तुम्ही कधी लागतात कधी तशी मला करू लागतात तुम्ही.
दिवसा काम करून नाही देत का तुला हे?
दिवसा असं कमी राहतात काय? आता रात्री माझ्या बापाने स्वयंपाक करून केला.
हा.
माझ्या बापाने स्वयंपाक केला का? नाही, आता माझ्या बापाने केला मी तुला करतो. आता जाता सासू तो होईल ना. सकाळी राहतात काय?
झाले की नाही अजून खिचडी? त्या ताटाला काय आलं? पुसून ठेवलं की ते उद्याच्या साठी? हा.
हे.
धावतं कसं तुला ते?
होय. <laughs> त्या काय म्हणलं बोकांडी बसायला एखाद्या दिवशी मला बोकांडी पाडून घेता समजून म्हणतो हे. बरं, त्याला कसं काय समजते? मलाच म्हणती म्हणून.
मग?
नाही, त्याला कसं काय कळते की मलाच म्हणते म्हणून.
मग त्याला कळत नाही काय? हा.
ते म्हणते, त्याला कसं काय कळतं मी त्याला बोलते म्हणून. मी एखाद्या दिवशी बोकांडी पाडून नव्हते पोरगं तर समजून. हे? काय म्हणतो ते मग पळून जाईल, जाणार नाही. नाही.
अगं झाली अजून ते खिचडी? पाय, ते खिचडी झाली का नाही झाली अजून?
आता फोनच करून टाकते काय झालं? पहिलं तुम्हाला म्हणलं, तुमच्या बद्दल आज नाही आणलं म्हणून. त्यांना करू नाही.
तेवढं सांगा लागतं.
ये पटकन. मस्त पैकी खिचडी झाली मित्रांनो. या जेवायला मित्रांनो, खिचडी खायला. उशाला जादा घेतला नाही. ये ते उशानच बस रातच्या आंघोळच करते मी.
हा, काय उशाल घेतले एवढंच?
अगं ते अजून घेतो मी, असं वर करतो मी त्याला वर.
हा, माया उशाल किती राहतं? म्हणलं माया उशाल किती राहतं?
येवा मित्रांनो, या मित्रांनो खिचडी खायला. मस्त पैकी खिचडी झाली.
शिकत होते ते, समजलं का?
या मित्रांनो, आली खिचडी आपली आता. या मित्रांनो जेवण करायला. या मित्रांनो जेवण करायला. जेवण करतो मित्रांनो मी. या तुम्ही पण जेवण करायला. चला बाय मित्रांनो.